कन्नड तालुक्यातील नाचनवेल परिसरात 11 एप्रिल रोजी अचानक मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या अवकाळी पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसाने शेतकरी आणि बाजारात आलेल्या व्यापाऱ्यांसह सर्वांची तारंबळ उडाली. अचानक पाऊस आल्याने व्यापाऱ्यांची मोठी धांदल उडाली. वातावरण नसताना देखील अचानक आलेल्या पावसाने बाजारासाठी खेड्याहून ये जा करणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. सकाळपासूनच अवकाळी ढग तयार झाले होते. वातावरणामुळे हवामानात मोठा बदल होऊन तीव्र उष्णता वाढलेली होती. झालेल्या पावसामुळे काही प्रमाणात लहान मोठ्या झाडांना पावसामुळे आधार मिळाला. या पावसामुळे सर्व परिसरात काही तासांसाठी थंड वातावरण निर्माण झाले होते. तर नाचनवेल परिसरात पाण्याची भीषण टंचाई असल्या कारणाने अनेक महिला वापरण्यासाठी पन्हाळ्याचे छताचे पाणी प्लास्टिक टाक्या टोपल्यांमध्ये साठवून ठेवण्यासाठी धडपड करत होत्या. त्याचबरोबर आज शुक्रवारी रोजी सकाळपासूनच ढगाळ वातावरण आणि पावसाचे वातावरण निर्माण झालेले होते आणि अनेक गर्जना देखील सुरू होत्या. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.